पहाट झाली उठा सयानो, पहाट झाली उठा सयानो, किलबिल पक्षी करती पाय वाटाया महुशार धुक्याने सजती, पाय वाटाया महुशार धुक्याने सजती, पाय वाटाया महुशार धुक्याने सजती. पहाटे झाली उठा सयानो, पहाटे झाली उठा सयानो, किलबिल पक्षी करती. पहाटे झाली उठा सयानो, पहाटे झाली उठा सयानो, किलबिल पक्षी करती. अंगण जणू हे शोभून दिसे प्राजक्तांचा सडा, शीतल चांदणे मनात भासे गोमातेचा उंबरडा. कासंड्या भराया दुधाच्या धारा, कासंड्या भराया दुधाच्या धारा, शृंगाराने नारी नटती.
हे लाल बिंब हळूहळू वाढे डोंगराच्या कुशीला. नव्या दिवसाचे पाऊल पडे आनंद धनी आईला. धुड धुड पैंजण पायी बोले, धुड धुड पैंजण पायी बोले, वाट वळणाची गोलती. पहाटे झाली उठा सयानो, पहाटे झाली उठा सयानो, किलबिल पक्षी करती पाय वाटाया, मऊशार तुक्या सजती.
जमले बाई, जमले बाई, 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 जमले ग बाई.
अगं हो ग, किती जमाना झालं.
हो ग.
काय ग चंद्रा, एवढ्या दमलीस पण पुढे कसं व्हायचं हिचं?
काय ग? हो ग.
अगं बघ तरी,
माझं कसं व्हायचं ते बघ, आधी तुझं बघ कसं होतंय ते. चाललंय नुसती लचकत पूर्ण.
बघ तरी.
अगं हो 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 हो. आपल्याला मथुरेला जायचं आहे ना?
हो ग.
अगं पण गोकुळातून दहा बारा कोसावर तर मथुरा आहे ना. अगं नेहमी जातो ना आपण.
अगं हो ग, अगं पण हा रस्ता कसा आड वळणाचा.
हा.
अगं या डोंगर झाडीतून, या घाटातून डोक्यावर माड घेऊन जायचं आणि सायंकाळ व्हायच्यात परत यायचं.
हो ग.
बरोबर बोललीस बघ.
अगं हे आपलं नेहमीच आहे.
अगं मावशी असली ना सोबत की बाई कुठच्या कुठे पळून जाते बघ.
हा हे मात्र इथं बरोबर आहे.
अगं पण आहे कुठे ती?
अगं हो,
अजून कशी नाही आली? आहे कुठे ती?
अगं बघ तरी.
अगं हो ना. आणि वाटेत आहे ना टवाळखोरं भेटली ना की त्यांची ती बरोबर.
हा हा
अरे मग वेळ का वाया घालवताय? अगं लवकर बोलावून घ्या ना तिला.
अगं बोलवा.
राधे, तू हाक मार की.
हा राधे, तूच हाक मार.
अगं मी हाक मारू? बरं ठीक आहे, तुम्ही म्हणताय ना तर हाक मारते हा.
हा.
अगं ए खालच्या आळीतली मावशी ग मावशी.
काय तुझा आवाज, अगं जोरात हाक मार.
बरं ठीक आहे, आता ऐक,
हा, चिमणीसारखा आवाज लाव तरी.
आता ऐक हा. अगं ए खालच्या आळीतली मावशी ग मावशी.
ओ काय ग पोरीनो, बोंबलायला काय झालं एवढ्या मोठ्याने मेमीच्या डेटापासून?
अगं मी अगं मी राधा हाक मारते. अगं मथुरा येतेस ना?
अगं हो हो, आले आले, धार काढते आणि येते.
अय्या, धार काढते.
काय ग, कशाला धार काढते?
अगं काय माहीत, अगं बघ
अगं विचार तरी काय तिचा.
गाईची धार काढत असेल.
अगं काय धार काढते. मग ठीक आहे, बघ तरी.
अगं पण धार काढते म्हणजे काय? अगं आजचा वार तरी काय ग?
अगं ती आल्यावर समजेल आपल्याला.
हो हो, ती झाल्यावर समजेल.
बरं ठीक आहे. अगं ये लवकर. अगं ये मावशी.
अगं आले आले.
हा.
ग भल्या पहाटे उठल्यावर करत होते काम ग, करत होते काम. रातभर केलं नाही ग झालं, निघतोय माझा घाम ग, निघतोय माझा घाम. भल्या पहाटे उठल्यावर करत होते काम ग, करत होते काम. भल्या पहाटे उठल्यावर करत होते काम ग, करत होते काम.
नाही दिसत दिवसाला म्हणून घेतलं रात्रीला, नाही दिसत दिवसाला म्हणून घेतलं रात्रीला. खाणं पिणं होता होता दिन असा उगवला, खाणं पिणं होता होता दिन असा उगवला. तुमचा आवाज आवाज ऐकून झाले जाम ग, ऐकून झाले जाम. भल्या पहाटे उठल्यावर करत होते काम ग, करत होते काम.
Bye bye bye
बाई, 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 बाई. बाई, मावशी का? दमले ग दमले.
थांब थांब जरा दमले दमले.
दमले ग दमले. काय या मेल्या पोरीनी अक्षरशः दमवली या म्हातारीला. विशेष दमले ग दमले.
काय ग मावशी,
काय ग
धार काढते?
तुला काय वाटलं याला धार काढते? अगं त्याची काय आता गरज नाही.
अगं का ग का?
अगं तो भाई आणि दीपू आहे ना, तो बरोबर चोख काम करतात त्यांचं.
हा काय
हो, आणि मी ना कपिलेची धार काढते.
असं म्हणायचं,
अगं तुम्हाला काय वाटलं?
हिला काहीतरी वेगळंच वाटतं बघ.
वेगळंच वाटलं.
यांनी चावटच आहे ती.
अगं मावशे, आम्ही पण तेच म्हणतोय, तू कशाला उगाच गैरसमज करून घेतेस?
हो बघ तरी.
हो ना.
अगं पण तू का धार काढत होतीस? अगं कारभारी आहेत ना तुझ्या घरी?
अगं कारभारी शेतावर गेले.
हो का?
अगं नांगर धरायचंय ना, शेतीची कामं जोरात चालू आहे.
हा हा, काय म्हणतेस काय?
बरं ते जाऊ दे, चला मथुरेच्या बाजारात जायला उशीर होतोय.
हा हो, चला अगं माठ घ्या माठ घ्या.
पटापट. थांबा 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 पोरीनो.
अगं काय ग मावशी?
आपण सारे जणी मथुरेच्या बाजारात चाललो खऱ्या, पण काय घेतलं काय नेसलं काय सांगितल्याशिवाय?
अगं मावशी सांगितलंच पाहिजे.
हो, त्याशिवाय मथुरेचा बाजार होत नसतो.
सांगू? बरं ठीक आहे
अशी या पुढे
मावशी, ऐका.
सांग भाऊ.
नेसला मी जरतारी शालू, नसला मी जरतारी शालू, अगं पदरावर नाचरा मोर.
वा वा वा. अगं मेले पदरावर नाचरा मोर नाही काय?
हा मग
लांडोर आहे लांडोर.
लांडो? अगं मावशीचे डोले फुटले की काय? अगं हा बघ मोर आहे.
मला मेले दिसत नाही ना.
बरं ठीक आहे, ऐक आता.
अगं वय बरं जाऊ दे, बोल.
नेसला मी जरतारी शालू, पदरावर नाचरा मोर, पायी पैंजण वाजती चुमचुम,
हा वा वा वा
दुधाची घागर डोक्यावर, मी आहे राधा साधी भोळी, अगं निघाली बाजारी भर भर.
वा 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 वा. काय राधे, छान नाव घेत तसा.
हा
आणि मोर पण मस्त नाचतोय पदरावर.
हो मग हो हो मग
सर मागे. आणि तू ग ओ ये पुढे अशी.
हो येते हा.
बस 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 बस, त्याच्या पुढे दात पडतील पडशील. किती झुमकते अशी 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 नुसते. बरं सांग काय घेतलं ते.
मी आहे चंद्रा, नेसले मी चंद्रकला.
हा वा वा.
ऐकलंस का मावशी?
हो ऐकलं, सांग पाहू परत.
मी आहे चंद्रा, नेसले मी चंद्रकला, चमकदार गजनीची चोळी, गळसर आहे गाळा, भीती दाईची घागर आणि चालले की मथुरेच्या बाजाराला.
हा हा वा वा. हा वा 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 वा.
हो ग,
छान हा, एकदम मस्त सुंदर नाव घेतलंय, एकदम मस्त.
आवडला ना तुला?
सर मागे. आणि तू ग?
आया मी
हो तू ये पुढे.
हा
खात्या पित्या घरात नाही वाटत ही. बरं ते जाऊ दे, सांग पाहू. होय ग, सांग.
ऐक तर, नेसला मी गुलाबी शालू.
वा वा मस्त, छान दिसतोय.
ऐक, नेसला मी गुलाबी शालू, अंगी बुट्टेदार चोळी, नाकात चमकी लकलक करीते, पायी घातली मासोळी.
हा वा वा. हा वा वा मस्त.
मी आहे तारा, केसावर गजरा, घेतलं गाईचं तूप आणि निघाले मथुरा बाजारा.
हा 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 वा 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 वा. तेव एकदम छान, तेव्हा तुपासारखी झालेस तू. खाऊन खाऊन. बर पण तू ग ये पुढे अशी.
मी काय ऐक मावशी,
मेली केवढी घे, पपलीसारखी उंच आहे. बरं ते जाऊ दे, सांग पाहू काय घेतलं.
ऐक. मी आहे हिरा, नवी चमके जसा तारा.
हा मेलीला कुठं तारे दिसतात, मला काय तारे काय?
मावशी हो बोल.
पण हे हे दोघं जण बसले आहेत काय?
हा, हे दोघं.
होय काय? बरं ते जाऊ दे.
हा, ऐक.
हा सांग.
मी आहे हिरा, नभी चमके जसा तारा, नेसले मी पैठणी, केसावरती मोगऱ्याची वेणी आणि घेतलं मी लोणी आणि चालले मी बाजारी.
हा वा वा. हा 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 वा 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 वा. छान. अगदी वाऱ्यासारखी डुलतेस, अशी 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 डुलते. आणि तू ग?
अय्या मी जाऊ का ग?
हो ये पुढे. अगं जा, सगळ्यांना विचारलं.
जाऊ का ग?
जा जा. चल, आता तूच राहिले.
आले हा.
अगं मेले, घाबरते का गं? केवढे उड्या मारते. बरं ते जाऊ दे, सांग भाऊ काय घेतलं? काय मेली असते. आधी नाव सांग.
अगं मावशी सांगितलंच पाहिजे का?
अगं हो, आता एवढ्या साऱ्या जणांनी सांगितले का नाही?
बरं सांगते. हा बरं सांगते.
मग तू पण सांग.
सांगू ना ग.
सांग.
साडी नेसली लाले लाल.
वा वा
ऐकताय का? साडी नेसली लाले लाल, साडी नेसली लाले लाल, निळा आहे मी गोकुळची नार, निळा आहे मी गोकुळची नार, गळा घातली मोहन माळ, गळा घातली मोहन माळ आणि भाळी लावले कुंकू लाल.
वा, मस्त. कुणाचं ग?
अगं माझ्या नवऱ्याचं ग.
हो का? बरं ठीक आहे.
गळा घातली मोहन माळ आणि भाळी लावले कुंकू लाल, डोईवर घेतला बासुंदीचा माठ आणि चालले बाजारात करून थाट माठ.
हा, हो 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 हो, भारीच नाव घेतलंस, एकदम कडक, एकदम छान.
आवडलं ना मावशी?
सर मागे चला तर जायचं ना?
हो चला चला.
चला, उशीर झाला आधी.
अगं थांबा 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 थांबा.
आता हिचं काय ग काय राधे?
तुला काय झालं आता?
अगं मावशी इकडे.
हा काय ग?
अगं तू आम्हाला विचारलं, अगं पण तू नाही सांगितलं.
काय काय ग?
घेतलं काय नाही हेसलं काय ते?
हो ग मावशीने सांगितलंच नाही आपल्याला.
तुला सांगितलंच पाहिजे का?
हो मग.
अगं माझं काय सांगायचं? माझं काय, दहा गेले आणि पाच राहिले.
अय्या.
नाही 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 मावशी, सांगितलंच पाहिजे.
हो हो सांगितलंच पाहिजे, सांगितलंच पाहिजे.
याशिवाय बाजार कसं होणार?
हो
ठीक आहे तर ऐका तर सांगत्या,
हा ऐकते बोल.
हा
कान लावून ऐका.
हो हो
घडी मोडली नऊवारीची, ऐकलं काय पोरीनो?
हो हो
घडी मोडली नऊवारीची, चोळी घातली जरीची, कुंकवाचा टिळा, गळ्यात गंठन, कानी बुगड्या, हातात कंकण, डोईवर घेतला ताकाचा घडा आणि चालले की मथुरे बाजाराला.
हो हा
हे धनाधन.
काय मस्त नाव घेतलंस तू.
आवडलं?
हो म्हणजे काय.
हो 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 चला.
चला तर आता.
हॅलो हॅलो राधा, राधान जर मयुरेश गुरवचं नाव घेतलं तर त्याला तीनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. राधाने नाव घ्यायचं आहे.
थांबा थांबा थांबा.
काय ग आता हिचं?
तुझं काय?
अगं ही मध्येच काय बोलते मावशी?
काय ग झालं आता तुला?
अगं मावशी, एवढं घाट चढून जायचंय, पण तू ताकाचा गडा घेतला.
हा हा
हो ग मावशी.
अगं हो, तुला माहित नाही. अगं आता माड्यावर चढणारे पण राहिले नाही. अगं ही मिळत नाही ना, म्हणून दुधाची तार ताकावर.
हा तेच काय?
अगं तुटकी सारखी घडा रिकामा होता बघ.
अरे हो का?
आणि आता सगळे ड्रायव्हर वडा वडा.
हा
हा हा
अगं मावशी, गोकुळामध्ये रोजगार मेळावा भरतो ना, तेथे पाठव ना त्यांना.
हा अगं हो, बरी आठवण केलीस. अगं नंदराजांना आत्ताच सांगते, गोकुळात भले मोठे दूध टाका, म्हणजे नोकरी आणि छोकरी प्रश्नच मिटेल, दोन्ही कामं एकदाच होतील.
अगं मावशी, तुझं म्हणणं बरोबर आहे.
हा
अगं पण परिस्थितीनुसार बदलावं लागतं माणसाला, त्याचं काय?
हो ते पण बरोबर आहे, पण ते जाऊ दे ग. बरं हा एवढा मथुरेचा अवघड घाट चढून जायचंय खरं, एखादं गाणं तरी म्हणा.
हा मग
अगं मावशी,
चढून जा, घाट चढून जायला सोपं पडेल.
हे मात्र बरोबर.
अगं मावशी, पण तू ते गाणं बोल ना.
हा
हो
माझ्या मेलीला आता काय केस पिकले, मला नाही धड ऐकायला येत, नाही धड बोलता येईल. मी काय म्हणणार, तूच बोल.
अगं राधे, तूच एक म्हण गाणं.
अगं राधे तू बोल काय
हा बोल ग तू.
अगं मी म्हणू?
एखादं.
हो बोल.
बरं ठीक आहे, पण मला साथ द्याल ना?
द्याल ना ग साथ तुला?
बरं ठीक आहे ठीक आहे, हे मान ठेवा इथे.
हो हो चला. अगं या ग.
हा सकाळचा थंड वारा, उठा घुसा तुम्ही डेरा. हा सकाळचा थंड वारा, उठा घुसा तुम्ही डेरा. पक्षी किलबिल करती, रवी उदयाला वरती. पक्षी किलबिल करती, रवी उदयाला वरती. हा सकाळचा थंड वारा, उठा घुसा तुम्ही डेरा. हा सकाळचा थंड वारा, उठा घुसा तुम्ही डेरा.
हा सकाळचा थंड वारा, उठा घुसा तुम्ही डेरा. हा सकाळचा थंड वारा, उठा घुसा तुम्ही डेरा. धुक्यात शालू नवा ही धरणी सजली, सडा रांगोळी घाला गोमाता हंबरली. शृंगार बिगी बिगी करा सौभाग्य हे भाळावरती. शृंगार बिगी बिगी करा सौभाग्य हे भाळावरती. पक्षी किलबिल करती रवी उदयाला वरती. पक्षी किलबिल करती रवी उदयाला वरती. पक्षी किलबिल करती रवी उदयाला वरती. साऱ्या जमुनी आल्या का राधा हिरा तारा चंद्रा. झटपट जाऊया चला वाट देईल मुकुंदा. नाचत मुरडत जाऊया माठ घेऊ शिरावरती. नाचत मुरडत जाऊया माठ घेऊ शिरावरती. हा सकाळचा थंड वारा, उठा घुसा तुम्ही डेरा. हा सकाळचा थंड वारा, उठा घुसा तुम्ही पक्षी किलबिल करती, लावी उदयाला वरती. पक्षी किलबिल करती, लावी उदयाला वरती. पक्षी किलबिल करती, लावी उदयाला वरती. पक्षी किलबिल करती, लावी उदयाला वरती.